हगवणे कुटुंबियांना हुंड्यात मिळालेलं आणखी साहित्य जप्त. एंडेवर कार, चांदीच्या भांड्यांचा समावेश. सुशील आणि शशांकचं पिस्तूलही पोलिसांच्या ताब्यात. वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर राज्य महिला आयोगाविरोधात विरोधकांचा संताप. रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्यासाठी रोहिणी खडसेंचं मुख्यमंत्र्यांना पत्र, तर नीलम गोऱ्हेंकडून घरचा आहेर. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याचा निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल. निलेश चव्हाण पोलिसांच्या चुकांमुळेच फरार, वैष्णवीच्या काकांचा आरोप. कारागृहातील खरेदीत पोलीस अधिकारी सुपेकरांकडून पाचशे कोटींचा घोटाळा. ऑडिओ क्लिप ऐकवत सामाजिक कार्यकर्त्या दमानियांचा गंभीर आरोप. सुपेकर हे राजेंद्र हगवणेंचे मेव्हणे. मंत्रिमंडळाची घोषणा होत असताना वाट बघत बसलो, मात्र संधी मिळाली नाही, भुजबळांनी व्यक्त केली खंत. त्यावेळी अजित पवारांशी अबोला धरल्याचंही केलं स्पष्ट. मंत्रिमंडळ समावेशानंतर एबीपी माझाला खास मुलाखत. शरद पवारांच्या पक्षाध्यक्षपदाच्या राजीनाम्यानंतर सुप्रिया सुळेंना अध्यक्ष करून भाजपसोबत जायची तयारी होती, भुजबळांचा गौप्यस्फोट. तुम्ही सरकारमध्ये जा असं पवार म्हणाल्याचाही खुलासा. वाल्मिक कराड प्रकरणात धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यास मंत्रिपदाचा राजीनामा देणार, छगन भुजबळांचं मोठं विधान. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर भुजबळांची मंत्रिमंडळात वर्णी. राज ठाकरेंसोबत जाण्याबाबत उद्धव ठाकरेंची मनसे आणि दिलसे सकारात्मक भूमिका, संजय राऊतांचं मोठं वक्तव्य. पण मनसे नेत्यांकडून कुठलाही ठोस प्रतिसाद नाही. पुन्हा एकदा लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विकास विभागाचा निधी वळवला, शासन निर्णयही जाहीर. आदिवासी विभागाचे तीनशे पस्तीस कोटी वळवले, माहिती खोटी असल्याचा बावनकुळेंचा दावा. Kerala त monsoon दाखल, वेगवान घोडदौड करत दोन दिवसात महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर येण्याची शक्यता. तमिळनाडू, कर्नाटकचा काही भागही व्यापला. भारतात ॲपलचं उत्पादन करू नका, डोनाल्ड ट्रम्प यांची तिसऱ्यांदा ॲपलचे सीईओ टिम कुक यांना धमकी. अमेरिकेत तयार न होणाऱ्या स्मार्टफोनवर पंचवीस टक्के जास्तीचे कर लावण्याचा इशारा.
भारतीय कसोटी संघाचं कर्णधारपद शुभमन गिलकडे, रिषभ पंतकडे उपकर्णधारपद. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय टीमची घोषणा. तंदुरुस्त नसल्यामुळे मोहम्मद शमी संघातून आऊट.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.